माझं नाव बापूराव भागा पाटपडकर.
बर, गाव?
गाव इथं म्हणजे ग्रामपंचायती कुरणवाडी.
काय कुर कुरणेवाडी?
कुरणेवाडी कुरणेवाडी.
बर.
मग आमच्या आमच्या गावाला पाणी आमच्या गावाला पाणी सोड येते, पण आमच्यातल्या काही लोकांनी त्याची कार्यकर्ती होती, त्यांनी त्यांना सांगून बंद केलं.
तिकडे तोंड करा. तिकडे तोंड करा. बर. हा, अच्छा, आलेलं पाणी बंद केलं
केलं आणि काय म्हणली की आपण तुमची सगळी माणसं घेऊन या.
बर. हा, तिकडे तोंड करा ना.
मग माणसं घेऊन या म्हणजे कैकाची इच्छा नव्हती, कैकाचं ऊस जळलं होतं, सगळं झालं होतं.
हा हा हा, बर.
ऊस जळल्यामुळं काय कैकाची इच्छा नव्हती जाण्याची.
बर बर.
ती काय असं फसवणूक करतोय, दोन वेळा असं फसवणूकच केली.
बर.
आणि गावातली काय ते जे असणारी लोक ते यासारख्याच घोषणा करत होती.
हा,
मग पाणी येऊन बी सोडायचं बंद करायचं असा त्यानं कार्यक्रम बराच केला.
बर. बर.
परत आमच्यातली काय लोक मिळून ह्याला गेली satara ला. ती कोण
हा,
ती कोण आपले मंत्री कोण आहे की पाल पालकमंत्री काय त्यांचं नाव बरं माझ्या ध्यानात, शंभू शंभूराजे ते
पालकमंत्री शंभूराज देसाई, दारू मंत्री.
हा दारू मंत्री शंभूराजे देसाईचं पत्र घेतलं, त्यांनी बी एक दिवस सोडलं, परत दुसरी दिवसाला बंद केलं.
हा, बर.
म्हणजे असा कारभार असा गुपचूप,
पण हे असं कशामुळे असं केलं असेल?
म्हणजे ही लोक आपल्याकडे येत नाही, ती ही लोक आपल्याकडे आली पाहिजे, लाचार झाली पाहिजे, अशा पद्धतीने त्यानं काम केलं.
म्हणजे लाचार झालं पाहिजे. बर. मग तुम्ही लाचार का होत नाही?
आम्ही तसं लाचार होणारे माणसं नाही.
बर
आतापर्यंत अद्याप त्याच्याकडे गेलेलो नाही, त्याचं तोंड पण बघितलेलं नाही,
बर. जयकुमार गोरेंचं.
नाही नाही बघितलं नाही.
बर.
एवढी मग आमची पिळवणूक झाली की एवढा ऊस जळलाय, पण त्याच्याकडे भीक मागायला कधी गेलो नाही.
हम्म. हा हा, पण नाही जाणार.
जळलं तरी जळलं, नाही जाणार, बिलकुल जाणार.
बर बर. पण ते तर जलनायक, त्यानंतर पाणीदार आमदार म्हणतात.
ती सगळ्या खोटे आश्वासन आहेत.
बर
तो असा माणसं बघून कारभार करतो, लबाडीचा सगळा कारभार आहे, थोतांड कारभार आहे.
बर बर
त्याच्या कारभारात काही लक्ष देऊ नका.
बर बरं. आम्हाला तर आमचे तर पत्रकार आम्ही स्वतः सगळे टीम टीम टिमकी वाजवतो त्यांची, आणि त्यांची बी इच्छा असते तुम्ही काय असं विरोधकांचं ऐकू नका, आमचंच ऐका.
आता इथं लोक प्रत्यक्ष येऊन कोण बघत नाही.
हो,
इथला काय चाललेला इथलं काय कार्यक्रम माहित आहे का वर? काय नाही, आपलं वर बोलायचं मोठे मोठे बाता, इथं गावामध्ये सगळ्या गांड खाते लाता, काय उपयोग आहे हो?
नाही. हा, बर बर. हा
सगळा लबाडीचा बाजार आहे, काय नाही, सब खोटा आहे त्याचं.
हा, बर.
आणि इथले लोक जाते ते आणि त्याला सांगते ती आपला माणूस नाही, त्याचं काम नको करा. पोलीस स्टेशन पर्यंत सुद्धा त्याचं अति सट्टे काय.
हो,
तुम्ही आता केस झाली काय झाली तिथं हाताला आमदारला फोन लावा, त्याला जर लावायचा फोन पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशन म्हणते काय चाललंय आपली माणसं जरा घ्या दामान.
बर. हा, म्हणजे पोलीस बी जयकुमार गोरेच ऐकतात.
अहो जे आता तो सत्यता आहे म्हणणार जरा व्हायचं आहेच का, अधिकारी लावून वागते ती.
बर
त्यामुळं आम्हाला काय आता आमच्यासारख्या गरिबांचं लय हाल होतोय.
बर. काय काय त्रास देतात?
हा अहो पोलीस स्टेशनला सुद्धा तो तो कोण फोन मारतोय.
काय काय कॅमेऱ्याकडे बघ. हा, बर
मग आता काय बीट हवालदार आहे ते ते समजून घेते त्याच कार्यक्रम.
बर बर
जे असणाऱ्या माणसाचं काय सोडून असं म्हणजे.
बर. आणि हे तहसीलदार, प्रांत, तलाठी वगैरे असे काय काय अनुभव आहेत तुमचे?
अहो तहसीलदार प्रांत सुद्धा सगळा खोट्याचा कारभार करते ती.
बर
काय चाललंय सगळं अहो नोंदीचा ही सगळा घाळाघोळ काय कसा झालाय.
हा बोला. बर
अहो मोठं मोठं कारभार कुठं असं दस्त झालं, कुणाची नोंदच रुकली, कुणाचं काय झालंय, असा लबाडीचा भामटी खेळ आहे.
बर हा बर
इकडं दस्त आहे, तिकडं नोंद नाही. तलाठीचा तर हरामखोरपणा करते सर्कल, ही ही सगळं कारभार गैरचुकीचं चाललेलं आहे.
बर हा बर
एखाद्याकडे दस्त आहे त्याची नोंदच नाही. अरे तुमच्या बाप तुमच्याकडे इंडेक्स दिलाय तरी तुमच्या बापानं करायला पाहिजे नोंद.
बर
असा लबाडीचा काय कारभार करता?
बर
त्याला कोणी त्याच्यावर लगामच नाही.
बर
असा चांगला ठाम नेता पाहिजे, त्यांच्या धारव धरणारा.
हा बर
इथं सगळा चुप्प्या कारभार चाललेला आहे ह्या तालुक्याचा.
बर. आता मला सांगा, ती जी लाडकी बहीण योजना आली तर तुमच्या मुलीला, तुमच्या बायकोला त्याचा लाभ होईल असं वाटतंय का?
काही सुद्धा होणार नाही. हे सगळं टिकाव नाही, हे खोटं आहे, सगळं सगळं खोटं आहे.
पण पण बायका खुश आहेत ना सगळ्या?
तात्पुरते खुश आहेत, बायका करायचं तीच काम करणार आहे, त्यांनी काही करू द्या, काही होणार नाही.
बर बर म्हणजे
माणसाच्या मनामध्ये मत आहे, त्याने आधी ठरवलेलं आहे कुठं द्यायचं ती.
बर बर
काय माणसं सांगून मत देणार आहे ती का?
बरोबर.
तुम्हाला दहा लाख रुपये द्या, मनाचंच मत करणार आहे ती.
हा अच्छा
आज गेल्यावर काय होणार आहे त्यांना काय माहित आहे कार्यक्रम.
बर. पण हा jaykumar gore तर पंधरा वर्ष आमदार आहे, ते म्हणतात की चांगला आमदार आहे, चांगलं काम करतो म्हणून निवडून आला, असं त्यांचे कार्यकर्ते दमदाटी करून सांगतात आम्हाला पत्रकारांना.
किती बी दमदाटी केली तरी दमदाटीला कोण खात नाही.
हम्म
जी माणसं आहेत चांगली, ठाम मताची चांगली आहे, ती ते काम चांगलंच करणार आहेत.
बर बर
त्याच्या दमदाटीला कोण खात नाही. काय कुठे काय असला आणि आमका असला, ती काय चालवतोय काय घरदार?
बर
जी काय आपल्याला मन मत वाटतंय त्यालाच आपण देणार आहे, वेगळं काय करणार नाही.
नाही. आता मला सांगा, आम्ही पत्रकार तर आमचं काम जे आहे ते असं आम्ही तुमच्यासारख्या लोकांना, साध्या लोकांना येऊन जर विचारलं, मी मुंबईवरून आलोय, तर हे चांगलं आहे का वाईट आहे हो?
हम्म. चांगला आहे, तुम्ही सांगता ही चांगला आहे की बरोबर
बर. पण तुमच्या कार्यकर्त्यांनी मला अडवलं, दमदाटी केली, इथल्या गावातल्या लोकांनी मारायला आले होते चांगले पंधरा वीस पन्नास.
नाही. ती बराबर ती बराबर नाही, ती चुकीचं आहे.
बर
ती तसलं मारायचं आणि हे नसला म्हणजे ती धतिंगिरी झाली, दादागिरी झाली.
बर.
काय करायचं सामान्य माणसाला असला काय उद्योग करण्यात चव नाही.
आता मी जर पोलीस स्टेशनला गेलो म्हसवडला की त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला, तर ते मग गुन्हा गुन्हा दाखल करायला जर गेलो तर मग ते गुन्हा दाखल करून घेतील का?
अहो गुन्हा दाखल केला तरी गोऱ्याला फोन जर गेला का नाही तर गोऱ्या ते कार्यक्रमच करतोय.
म्हणजे माझ्यावर हल्ला केला ह्या लोकांनी, हल्ला करायला आले होते, दमदाटी केली आमचं.
अहो ती दबाव आहे त्याचा, पोलीस स्टेशन त्याचा ऐकतोय. अहो हा खरंच ऐकतोय.
बर, म्हणजे मी जाऊ का नको तिकडे पोलीस स्टेशनला?
तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊ नका, एवढं पडल्यानंतर तुम्ही जावा.
बर
खऱ्यानं तुम्ही एक वेळा ही पडला का नाही नंतर तुम्ही जावा.
हा
आता आज सत्यच आहे की तुमचा कार्यक्रम करणार.
हा अच्छा, म्हणजे मलाच अटक करेल गेलो तर?
अहो डिपार्टमेंट काय करते, त्याचा फोन आला का ज्या बीटला माणूस आहे, हॅलो हे आमका आपली माणसं आहे ते झालं तर ढिलं पाडते.
हा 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 बर.
त्यामुळे काय करता
पण एवढी दादागिरी आहे का आमच्या मुंबईत? आम्ही असं कुठल्या नेत्यांना, मंत्र्यांना आम्ही.
अहो पण अधिकाऱ्यांना ऐकावं लागतंय त्यांचं, अशी भानगड आहे.
अच्छा. हम्म.
हे बघा, जलनायक, पाणीदार, विकास विकास पुरुष, ज्यांनी विकास केला असं दमदाटीने सांगतात, असे हे आमदार jaykumar gore यांचे खरे खरे चेहरे आम्ही इथं दाखवत आहे. सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेऊन हे चेहरे दाखवत आहेत. हे सगळ्या मतदारसंघातील लोकांनी बघावेत, महाराष्ट्राने बघावेत आणि हा माणूस काय लायकीचा आहे, हा आमदार काय लायकीचे आहेत, ज्याला सर्वोच्च न्यायालयाने कुत्रास असं संबोधलेलं आहे, तर हे लोकांनीच याच्यावर विचार करावा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.